तू टाक, तू टाक त्याच्यावर. मी चांगली.
चार पोरं आहेत, तुला एक दोन दोन तरी.
मग
100ची घे, देव 100ची.
तर 100ची.
<laughs>
मग सांगतो कालवण घेऊन चालत नाही.
तेव्हा तुला बोललो ना.
आता तुम्ही आता हिच्याच न्यावं, तुम्ही घाला.
मी
आता चाललो.
पैसे.
दिलं.
नाही, ही नाही नाही, एकदम हे आहे. मी यातलं एक वायसर तोडून घेत आहे.
घ्या, लावायला घ्या.
लावायला. हा नाही, हा देतो.
कोणती कोणती झाडं लावली हो तुम्ही? द्या, धरू काय मी?
मी मिरची, टमाटे, वांगी, आवरा.
द्या.
आणि कसं नेते गणपती दादा लावा.
काय हो, हा लावा.
जगन ना.
हा.
आम्ही
आता ह्याचा दोन अजून ह्याचा हा इथे एक पीस करणार, हा तोडून करणार.
म्हणजे दोन ऊस होतील आता इथे.
हा हा.
आणि इथं काय लावलेले आहेत?
हे तो याचा आहे.
झाडं लावायची.
आणि बाया ठेवली.
हा हा
बरीच झाडं लावलीत ना? बरीच झाडं लावली हो तुम्ही.
हा.
चांगलं आहे ते.
तरी 250 मारा लावलाय.
काय बोलता?
हो, 250 मारा लावलाय.
मी टाकू.
आईची ही जुनी पद्धत आहे, म्हणजे ही आईची पद्धत आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सकाळचं वाजल्यात 7:15 आणि मस्त सकाळचा थंडीचं वातावरण आहे. सगळ्यांना थंडीच्या शुभेच्छा आणि शुभ सकाळ. सकाळचं 7:15 वाजल्यात आणि निघाल्यावर मी सुका मोहरा आणि कालवा घेऊन इकावला. तर आई येईपर्यंत बोललो थोडासा बंदरावरशी आपण राऊंड मारून येऊया. थोडासा बंदर मस्त प्रसन्न वातावरण बंदरावरचा सकाळचा दाखवते तुम्हाला. मस्त धुकेदार वातावरण आहे. थोडा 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 तर धुका कमी होत चाललाय. 7:15 वाजायला लागले आहे का, बहुतेक 8 वाजेपर्यंत आम्ही जिकडे इकावला जायचं आहे तिकडे लोकेशनवर पोचूच. आणि आपला बंधार सकाळी सकाळी देखा कसं वाटतंय. आणि होड्यांचा आवाज येते, लोक ॲक्च्युली धंद्याला वगैरे चालल्यात. चला आई पण आईली तिथे का, आई पण आईली. जाऊया आता, निघूया इकावला जाऊया. तर आजचं पहिलं पहिलंच गाव गणेशनगर. किती 7:30 पर्यंत पोचलो. कुप्प आणल्यान कुप्प.
आणि यात कालवात याची कालवा आज जरा मस्त कालवात, सफेद सफेद.
धर बाबा.
सोडे सोडे सुकाट अंबारी भग्यो. हे बघे आणल्यात मोठ्या. हे पण बघेच हात बारके बघे नाही आणलेत
म्हणजे
तरी सुकाट आहे आजची. आणि ही अंबारी आहे, ही मासं सुकाट आहे. आणि ह्यो बारके बघूयात. तर औरा सगळं आणलंय आज.
जायचं लवकर.
आणि लवकर पण जायचं आहे घरा, काही कारणास्तव.
देव बंद ठेव. हा भोपळा करायचा बाबा.
चला तर गणेश नगर गावापासून सुरुवात. आणि सूर्यदेवाने पण निंबार सोडायला सुरुवात केली बहुतेक. सकाळचं ऊन भारी लागतं, म्हणजे मस्त वाटतं उन्हात उभं राहायला. सकाळ सकाळ मस्त हवा पण सुटलंय. औषधी कशी शेण वाहते सकाळ सकाळच. घेऊन नाही आलेलो एकदा आईसोबत मच्छी घेऊन नाही आलेलो आईसोबत एकदा. हा. <laughs>
हो, मग काय आहे ना, मच्छी पण आला तुला बाबू काय मग काय मग काय आणलं मच्छी आणले?
नाही, सुकी आहे मच्छी.
सुकी आणले काय?
हा. <laughs>
सुकी ओली ना आणले?
नाही.
मग चाल घरी चावी घे, मी आता शेण होते.
या. तर आईचा 9 वाजेपर्यंत विकून झालंय आणि आता निघता पुढच्या गावात जावाला. चोरावले जायचं ना.
चाय घेतो का चाय? चाय देव.
नको आता घेतली माप.
हा.
माप घेतली चाय.
माप.
मग
मग कालवा माप द्या.
<laughs> हो येतो.
तिला 50 रुपये खाऊन जमतील का होली?
घ्या आता. कशात घेता?
हंड्यात मग यांच्याकडनं काय ठाव का ना?
हंड मांगा त्यांच्याकडे खाऊ.
ही पिशवी आहे.
जावला निघालो आणि गिरेका भेटले.
ती पिशवी आणा होती प्लास्टिकची. कागद याचा आहे.
बिस्किटाचा.
यात का? यात नाही. नाही राहणार त्या दोन चिमटी. हा दे.
ST महामंडळ. तर आता आल्या कासेखोल गावात. इथे काय निघाली पण जावाला.
हड. या बघ कालवा सुकट बघ्या देव आणतो.
नाही घेतली चहा गणेश नगरला. गणेश नगर दगडगुम. <laughs> नको, आईला देसा. आईने मस्तपैकी कालवा काढलीत बाहेर. आणली होत चाय.
जय सद्गुरू.
अनेश विनेश तुला माहिती होते शाळेत बाहेर पडला असेल तेव्हा.
हो, मी बारीक असेल त्यांच्या.
हा. मी
आला बेटा. हा पाण्याकडा हो.
तर मस्त सकाळची चहा परत परत.
कोणतरी बोलला त्याच्यासोबत अनेश काय बे मला ते येणार ना.
माझ्यासोबत तेजू, विकी, शुभम, हां ते होते शिकायला
तुझ्या संग. हा बरोबर शुभम.
दहावी पावत.
हम्म. हट्यानं जात आहे. घे तू घे, मी काढताय. चल मग घे द्या.
चल एक कप चहा. आता बघती अंडा बोलवते बोललो मामा.
तर आता आहे ना आल्या चोरवली गावात. चोरवली गावात मस्त कालवा जास्ती खातात. आता मस्त खपतात जरा कालवा.
50 रुपये. ठीक आहे दीदी.
हे मावशी लय मांगोडली आहे.
शाळेत जायला पोरं निघाले.
ए चल यंबू.
10:15.
13ची बेत दिली तर चांगली होती मस्त काजू.
मग ही पण चालेल.
बेकार.
तुला
हा?
मी म्हणजे चांग
तू टाक, तू टाक त्याच्यावर. मी चांगले.
चार पोरं आहेत, नाही दोन दोन तरी.
मग
100ची घे, देव 100ची.
तर शंभरचे.
<laughs>
मग सांगतो कालवना घेऊन चालत नाही.
तेव्हा तुला बोललो ना
आता तुम्ही आता हिच्याशीच न्यावं, तिनं तुम्ही घाला. मी आता चाललो, मी आता चाललो.
मी उद्या का मी घेऊन येते. पैसे मग कालवा साडीत येते बघ.
दिलं
कालवा परती येईन.
पैसे पडतील.
<laughs>
आणि टाक
मच्छीमारी मग काय करू?
ती माझी मग मला पैसे नका देतो मग मग हा कधीच देणार जा.
कधीच देणार नाही हा?
चला इकडे घरात चोपावचं काम चालू आहे वाटतं. खला होते, खला आहे ते शेण खला नाही आतमनचा काय बोलतात त्याला. काय चालू आहे?
हम्म?
वलई चालू आहे, वलई.
वलय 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 हे सगळं शूटिंग करून.
हां. घरात वलई.
पाहिल्या का हो समजा घर मोडाय शाप पाहिले घरात घाला.
हां, आजी पण कामाला लागले.
आता ते आणलो आम्ही.
मस्तपैकी बकऱ्या त्यांच्या.
माझ्या मी येते चल कामाला जातो. काय देतो काय काय बघू बघू काय
तू बेटी माती
बालके बिलके जेव्हा तुझी पणाची कालवा
मांजूर का तो वरटलंय? मांजूर हरकून झाले काय?
कालवा घे बाई, कालवा घे.
<laughs> तुम्ही नाही घेत कालवा? कोण दिसे पण नाही गावात जास्ती.
देतस ना पैसा त्यांनी सांगितले ना किती किती याचे 100 पैसे दिला नाही ना त्यांनी.
हो हो सांग. नाही नाही
ए ह्याचे पण पैसे देत बोलते 100.
कुपा घेतला.
बघा कुपा नजर नाही असे म्हणतो कुपा देशी एक पैसे म्हणतो घे नाही तर मग म्हणतो
<laughs> तुळशीच्या बाजूला मस्त झाड आहे. चला फाट्यानच जातो काय काका आणि मावशी निघाले फाट्याना. तर चोरवली गाव पण फिरून जायलंय. मामा बघे घेतले.
पाव किलो काय
170 रुपये कालवा.
ये ऊस दे का आणल्यात आईने. ऊस कोणी दिला?
त्याचा तर तोडल्यात मग घेऊ काशिव.
नाही बस जायला.
रस रस काराची मशीन नाही ना.
मोप होते नाही पण.
त्यांची लेकीन मांडीवर घेतली होती, घर जावई नाही ठेवलंय या.
हा अब्दुल.
इथं नाही ऊस बीस.
जगल का हा जगल.
सगळं
म्हणजे लावला तर
तिथं जाऊन बघ.
लावलं तर जगल.
तो कसा काय वलकायचा, जगल का नाही तो?
बघ बघ कोण, बघ कोण. हा या मोठोच ना, पण हा आहे.
गाडी सोबत आणली काय?
जाडी पण आहे, बारकी पण आहे.
बारकी आहे ना, कशी पावती
पण नाशी बघ बाय.
बघू दे.
नाही, ही नाही नाही एकदम हे आहे. आणि यातलं एक वायसर तोडून घेता येईल
पीस आणतील ना आपण.
घ्या लावायला घ्या.
लावायला. हा नाही, हा जो
ह्याच्यात काय आहे ह्या पिशवीत?
कोणती कोणती झाडं लावली हो तुम्ही?
आंबा.
द्या धरू काय मी?
मी मिरची, टमाटे, वांगी, आवरा.
द्या. हम्म. हम्म. हम्म.
आणि कसं नेते गणपती दादा लावा.
काय हो हा लाव.
जगन ना.
हा आता
<laughs>
आम्ही
ह्याचा दोन अजून ह्याचा हा इथे एक पीस काढणार, हा तोडून काढणार.
हम्म. म्हणजे दोन ऊस होतील आता इथे.
हा हा.
आणि इथं काय लावलेले आहेत?
हे तो याचा आहे.
झाडं लावायची.
खन बाया ठेवली.
हा हा
बरीच झाडं लावलीत ना?
नाही काय?
बरीच झाडं लावली हो तुम्ही.
हा तरी 250 मारा लावलाय.
चांगलं आहे ते. काय बोलता?
हो, 250 मारा लावलाय.
हम्म. हो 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 हो.
हा.
आता म्हाताऱ्या लोकांना.
हम्म.
चाव.
हे का बकऱ्या बाहेर बसल्यात मस्त निवांत सावल्यात. आणि ते काही इकडे सगळी झाडं लावल्यात, ते बोलत होता ना, ती सगळी झाडं आणि 5 एकरपर्यंत लावल्यात. ती पण देखावला भेटतेनच. त्यावर फला फला होतीन तेव्हा शक्यतो खावायला पण भेटू शकतात. आणि इकडेच अजून आईला मस्त पहिलाच कस्टमर भेटला, तर अजून इकडेच विकतंय.
राम मावशी नाही येत आता. ते गणपती दादा तिकडे आहेत ना, इथं वाटतं कासवाडीवर त्याची पोरगी गेली. राम मावशी येत आता बंद केला तिने धंदा, मालिकला जायचा.
कालवा बघू दे.
तिची बहिणी बिहिणी जात.
तर फायनली आईचा ऐकून झालं आणि या घराजवळला डिशचा रेडी करून ठेवल्यात, तयार करून ठेवल्यात. थोडीशी कालवा मस्त आपली अजून एक रेसिपी बनवणार आहे घरा जाऊन, तोही थोडीशी ठेवला चांगली आईला. हे ऊस कोणीतरी दिल्यात आणि परत शेकटाचे शेंगे पण कोणीतरी दिले. बाकीचं या घरात घेऊन चालल्यावर रिटर्न. इथे काय पण आली का तरी प्लेट विसरलेली वाटतं. चला आज 11:30पर्यंतच फटाफट इकून जायला.
आणि गणेश नगरला पैसाच घेऊ तुला.
तो पावसा गणेश नगरला चालेल.
500 रुपये आहे हो. तुमच्या मामाशी 200 होतं ना, त्या मामाने 100 दिलात बघ.
म्हणजे उधारी घेऊसाठी आता थोपू थोडा वेळ.
हो 500 रुपये आहे. आणि एक होतं थांब.
<laughs> व्यवस्थित बांधून घेतला.
काय
तर आता आल्या घरा आणि आता मस्तपैकी तुम्हाला रेसिपी बनवून दाखवणार आहोत, ती म्हणजे कालवा फ्राय आईच्या हातची. इथे काय सुरुवात पण केलंय, कालवा शाप करावला आईल्या आईल्या आईने सुरुवात पण केली.
हा.
पाठीमागच्या पण व्हिडिओत देखलं शिवच आई कोयत्यानेच कांदो कापतं. तर आजची रेसिपी गॅसवर होणार आहे, म्हणजे लवकर होईल. जरा भूकच लागले, 1 वाजून गेले ना. चायची किटली वगैरे काढून ठेवली आणि साईडला ज्या कांजी होते, कांजी घेतला या बाजूला आणि फ्राय करावला घेतली त्या बाजूला. टोपात फ्राय आहे.
हे नंगरी आहे ती.
<laughs> नंगरीमध्ये फ्राय. चला तर पहिलेच तेल ओतून घेतलंय, त्यानंतर कांदो कापून घेतलेला तो आता टमाटे टाकणार थोडासा. तर पहिले तेलात कांदा आणि टमाटे टाकले, त्यानंतर ही थोडीशी मिरच्या,
शिजला कांदे.
<laughs> त्याच्यात थोडंसं मसाला टाकलं पटकन. आणि फायनली कालवा. गोरो मसाला नाही ना टाकलं,
नाही टाकते.
फक्त आपलं गावठी मसाला टाकला सध्या तरी. आणि वरनं आता गोरो मसाला आम्ही आठवण करून दिल्यावर. <laughs> सध्या आमची इसार बोली झाली. कालवांची फ्राय आता मस्तपैकी घाटून घे.
<laughs>
<laughs> थोडासा घाटून घेतल्यावर परत वरनं हलात टाकते. म्हणजे बरोबर आहे वाटतं टायमिंग टाकायचं पण. काय आठ
मसाला मसाला टाकू का? बस.
बस बस बस.
बस.
म्हणजे ॲक्च्युली आहे ना, आम्हाला पाहिजे तसं जेवण बनवलं असतं, मसाला जास्ती कमी, मीठ बीठ. फायनली आता मीठ टाकते.
चला.
काय काय लोक आधीच मिक्स करून घेतात, नंतर मग शिजवत ठेवतात. आणि एक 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 टोपावर ठेवूनच टाकाटाक केला पटापट.
तशी टाकतो आम्ही जुनी माणसं बाबा.
<laughs>
मसाला टाकू.
आईची ही जुनी पद्धत आहे, म्हणजे ही आईची पद्धत आहे.
मसाला टाकू.
नाही बस बरोबर आहे, जास्त पण तिखट नका.
चल.
आवश्यकताबरोबर मसाला तुम्ही पण टाकू शकता. फायनली आपले आता कालवा देखा थोड्याच वेळात तयार होतील.
नाही.
खावासाठी मी इथे तयारच आहे.
चल.
गॅस चालू आहे ना अजून? चालूवरच उतारतस.
माझं कांदे बनवायचा.
आणि आहे आता कांजी. तर कांजी आता देखलाव ना, तर ॲक्च्युली स्वतःसाठी ठेवलं आहे म्हणजे थोडासा कांजी. आत्ताच तर येताना मोहरा आम्ही आणला, घेताना व्हिडिओ नाही करा जमली, कारण आई आहे ना या खाणार नाही. हे आहे ना, हे काय दाखवते तुम्हाला, बोकडाची वजरी आहे, ती आई खाते नाही म्हणून आई स्वतःसाठी वेगळा कांजी बनवते. चला, कालवा तयार झालेले आहेत आणि ही बाबांची उपकार चिंबोरांची, माझ्यासाठी कालवा. हा हा हा, या खावाला.